खालापूर येथील सिव्हिल कोर्टाच्या आवारात एक गंभीर जातीय अत्याचार प्रकरण समोर आले असून खोपोलीतील रहिवासी सूरज चिमन कांबळे, वयवर्ष पस्तीस, यांनी राजन नेमिसरन गोयल आणि त्यांचा मुलगा आकाश राजन गोयल यांच्याविरुद्ध अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार खालापूर पोलीस ठाण्यात गंभीर तक्रार दाखल केली आहे. ही घटना पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता खालापूर सिव्हिल कोर्टाच्या आवारात घडली. तक्रारदार सूरज कांबळे आणि त्यांची बहीण कोर्टात त्यांच्या प्रलंबित दिवाणी खटल्यासाठी उपस्थित होते. त्याचवेळी आरोपींनी कोर्टाच्या आवारात जातीवाचक अपमानजनक शिवीगाळ करत तुमची लायकी नाही आमच्यासोबत राहण्याची, महारांची जिरवली अशा शब्दात सार्वजनिक ठिकाणी त्यांचा अपमान केला असा आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम तीनशे बावन्नसह अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याचे कलम तीन एक आर, तीन एक एस, तीन एक यू आणि तीन दोन व्ही ए अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारीनुसार वादग्रस्त फ्लॅटचा खटला सध्या न्यायप्रविष्ट असून त्याच पार्श्वभूमीवर संबंधित आरोपींनी हा प्रकार केला असावा असा संशय व्यक्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे यापूर्वी खोपोली पोलिसांनी हद्दीबाहेरील प्रकरण म्हणून तक्रार नोंदवणे टाळले होते. मात्र अखेर सतरा एप्रिल रोजी खालापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या प्रकरणामुळे खालापूर खोपोली परिसरात मोठी खळबळ उडाली. सम्राट मराठी LIVEसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.